नमस्कार, मी गौतम कांबळे, Gknews मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात मराठवाड्याच्या कुशीतलं Gknews marathi. आता घेऊ विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, आर्थिक, कृषी आणि क्रीडा व तसेच शैक्षणिक विषयी घडामोडींचा आढावा. चला तर वळूया पुढील बातमीकडे. आता बातमी आहे शेतकऱ्यांविषयी, पाहूया सविस्तर.
ईसापूर धरणाचे पाणी सहस्त्रकुंड परोटीपर्यंत सोडण्यासाठी इस्लापूर परिसरातील पाच गावच्या शेतकऱ्यांनी खासदार नागेश पाटील आष्टीकर यांची प्रत्यक्षपणे भेट घेऊन पाणी सोडण्यासाठी आग्रहाची मागणी केली आहे. इसापूर धरणाचे पाणी पैनगंगा नदी पात्रात सोडून सदरील पाणी इस्लापूर परिसरातील सहस्त्रकुंड परोटीपर्यंत सोडण्यात यावे यासाठी गेले अनेक दिवसापासून या परिसरातील शेतकऱ्यातून जोरदार मागणी होत होती. या परिसरातील शेतकऱ्यांनी नांदेड जिल्हाधिकारी, पाटबंधारे विभागाचे कार्यकारी अभियंता, राज्याचे राज्यमंत्री इंद्रनील नाईक, खासदार नागेश पाटील आष्टीकर यांच्याकडे सतत मागणी केल्याने काही प्रमाणात धरणाचे पाणी पैनगंगा नदीपात्रात सोडण्यात आले होते. परंतु सदरील सोडण्यात आलेले पाणी सहस्त्रकुंड परोटीपर्यंत न आल्याने या नदीपात्रालगत असलेल्या हजारो हेक्टरवरील रबीची पिके धोक्यात आली आहेत. या परिसरातील इस्लापूर, रोडानाईक तांडा, परोटी तांडा, रिठ्ठा, मुरली, वाळकी बुद्रुक या गावच्या शेतकऱ्यांनी खासदार नागेश पाटील आष्टीकर यांची भेट घेऊन सहस्त्रकुंड परोटीपर्यंत पाणी सोडण्याची मागणी केली आहे. शेतकऱ्यांची मागणी लक्षात घेता लवकरच बैठक लावून प्रशासनास पाणी सोडण्यासाठी भाग पाडू असे आश्वासन पाच गावच्या शेतकऱ्यांना खासदार नागेश पाटील आष्टीकर यांनी यावेळी दिले. Bureau report, G K news, Kinwat, Nanded.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.